तुम्हाला वाटतं का की तुम्ही खूप प्रयत्न करता, पण तरीही आयुष्य बदलत नाही? तुम्ही सकारात्मक विचार करता, व्हिज्युअलायझेशन करता, प्रेयर्स करता, तरीही रियालिटी तशीच राहते? आज मी तुम्हाला एक कठोर पण मुक्त करणारी गोष्ट सांगतो. रियालिटी विचारांनी तयार होत नाही, ती इनर डिझाईनने तयार होते. मी Nawal Shinde आहे, ओम श्रीम ऑरा अँड ॲस्ट्रो वास्तूमधून, आणि हा आहे occult masterclass. आजच्या एपिसोडमध्ये आपण उघडणार आहोत the art of mental creation, जिथे Thought कसा ब्ल्यूप्रिंट बनतो आणि ब्ल्यूप्रिंट कसा रियालिटी बनतो हे डीप ऑकल्ट प्लस सायन्स पद्धतीने समजणार आहे. हा एपिसोड शेवटपर्यंत ऐका, कारण हा विचार बदलणारा नाही, इनर आर्किटेक्चर बदलणारा एपिसोड आहे.
नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि मला वाटतं हा विषय आपल्यापैकी प्रत्येकाला कुठेतरी स्पर्श करतोच.
दी विषय आहे मानसिक निर्मितीची कला.
The art of mental creation.
आपल्याकडे Nawal Shinde यांच्या ऑकल्ट मास्टर क्लासमधले काही विचार आहेत आणि एक गोष्ट सुरुवातीलाच क्लिअर करायला हवी. हा विषय म्हणजे केवळ पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये.
नाही, अजिबात नाही. हा त्यापेक्षा खोल, खूप मूलभूत आहे.
बरोबर.
हा विषय त्या एका प्रश्नाभोवती फिरतो जो आपण सगळेच विचारतो. मी इतके प्रयत्न करतो, पण गोष्टी मनासारख्या का घडत नाहीत?
हो, हा तर कायमचा प्रश्न आहे.
या माहितीचा उद्देश त्या प्रयत्नांच्या मागची ऊर्जा समजून घेणं आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट वास्तवात येण्याआधी ती आपल्या आतल्या जगात कशी डिझाईन होते हे समजून घेणं.
म्हणजे मुद्दा कष्टांचा नाहीये.
नाही, तर त्या कष्टांच्या आधी घडणाऱ्या एका अदृश्य प्रक्रियेचा आहे. चला तर मग बघूया की या निर्मितीचा उगम नक्की होतो कुठे.
कारण आपण साधारणपणे काय करतो, कष्ट आणि परिणाम यांचा थेट संबंध लावतो.
बरोबर.
पण त्यातली एक महत्वाची पायरी आपण विसरतोय, असंही माहिती सांगते.
कोणती पायरी?
ती पायरी म्हणजे मानसिक आराखडा. या स्रोतांमध्ये एक खूप पॉवरफुल वाक्य आहे. क्रिएशन आधी होते, कष्ट नंतर अलाईन होतात.
वाह, म्हणजे?
निर्मिती आधीच मनात घडते आणि मग आपले कष्ट, संधी या सगळ्या गोष्टी त्या निर्मितीशी जुळवून घेतात.
अगदी. ही प्रक्रिया तीन टप्प्यांची आहे. पहिला टप्पा विचार, म्हणजे Thought.
ठीक आहे.
दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा मानसिक आराखडा, म्हणजे ब्लूप्रिंट. आणि मग तिसरा येतो वास्तव, म्हणजे रियालिटी.
इथेच मला वाटतं बहुतेक लोकांचा गोंधळ होतो.
हो.
विचार आणि मानसिक आराखडा या दोन्ही गोष्टी ऐकायला तर सारख्याच वाटतात. म्हणजे चांगला विचार करणं हाच आराखडा नाही का?
नाही, आणि हाच या चर्चेचा सगळ्यात महत्वाचा भाग आहे.
अच्छा.
विचार हा एका बीजासारखा आहे.
तो क्षणिक असतो, विस्कळीत असू शकतो. समजा आज सकाळी एक लेख वाचला आणि मला वाटलं की वा, मला एक यशस्वी लेखक व्हायचंय. हा एक विचार आहे. तो प्रेरणादायी आहे, पण तो क्षणिक आहे. उद्या कदाचित मला गायक व्हावंसं वाटेल.
म्हणजे विचार हे वाऱ्याच्या झुळुकीसारखे आहेत, येतात आणि जातात.
अगदी तसंच. पण आराखडा म्हणजे काय? आराखडा म्हणजे तोच विचार जेव्हा पुन्हा पुन्हा त्याच भावनेने, त्याच विश्वासाने मनात घोळवला जातो. स्रोतांमध्ये खूप सुंदर वाक्य आहे, सतत येणारा विचार डिझाईन बनतो. म्हणजे रिपीटेड थॉट बिकम्स डिझाईन. जेव्हा एखादा विचार इतक्यांदा रिपीट होतो की तो तुमच्या स्वभावाचा, तुमच्या ऊर्जेचा भाग बनतो, तेव्हा तो आराखडा बनतो.
आणि मग वास्तव कशाला प्रतिसाद देतं?
वास्तव तुमच्या त्या क्षणिक इच्छेला नाही, तर त्या पक्क्या झालेल्या डिझाईनला प्रतिसाद देतं.
वा, म्हणजे मला लेखक व्हायचं आहे हा झाला विचार.
हो.
पण मी एक लेखक आहे जो दररोज लिहितो, ज्याची पुस्तकं प्रकाशित होत आहेत, हे सतत अनुभवणं हा झाला आराखडा.
परफेक्ट, तुम्ही अगदी बरोबर पकडलं.
यात तर जमीन आसमानाचा फरक आहे.
आहेच. तो आराखडा इतका पक्का होतो की तो तुमच्या अंतर्मनाचा भाग बनतो आणि मग वास्तव त्या डिझाईनला फॉलो करायला लागतं.
याला काहीतरी म्हणजे प्राचीन ज्ञानाचा आधार पण आहे, नाही का?
हो, आहे ना.
योगशास्त्राचा संदर्भ दिला या स्रोतांमध्ये. ही काहीतरी अचानक आलेली आधुनिक कल्पना नाहीये.
अगदी. आणि हा खूप महत्वाचा दुवा आहे. ते या मानसिक आराखड्याला योगशास्त्रातील संकल्प या शब्दाशी जोडतात.
संकल्प. आपण हा शब्द खूप सहज वापरतो, नवीन वर्षाचा संकल्प वगैरे.
हो, पण योगशास्त्रात संकल्प ही एक खूप खोल आणि शक्तिशाली संकल्पना आहे. संकल्प म्हणजे फक्त इच्छा नाही, तर तो एक निर्णयात्मक कल्पना आहे, डिसायसिव्ह इमॅजिनेशन.
निर्णयात्मक कल्पना हा शब्द खूप प्रभावी आहे. याचा नेमका अर्थ काय होतो? तो सामान्य कल्पनेपेक्षा वेगळा कसा आहे?
याचं उत्तम उदाहरण म्हणजे एका शिल्पकाराचं. संकल्प म्हणजे काय? जसं एखादा शिल्पकार दगडाच्या मोठ्या खंडात आधीच मूर्ती पाहतो, तसं संकल्प म्हणजे वास्तवात येण्याआधीच त्या गोष्टीचं अंतिम स्वरूप मनात निश्चित करणं. शिल्पकारासाठी ती मूर्ती आधीच अस्तित्वात आहे, त्याला फक्त नको असलेला दगड बाजूला काढायचा आहे. त्याचप्रमाणे संकल्प म्हणजे जिथे मन ठरवतं की हे होणारच आहे. वेळ आणि मार्ग कदाचित बदलतील, पण अंतिम परिणाम निश्चित आहे. हा फक्त आशावाद नाही, हा एक आतला निर्णय आहे.
आणि हा निर्णय मग कुठे साठवला जातो? आपल्या मनात?
हा निर्णय चित्तामध्ये साठवला जातो, म्हणजे आपल्या अंतर्मनाच्या सर्वात खोल भागात. आणि मग चित्त वास्तवाला, आपल्या ऊर्जेला, आपल्या कृतींना तशा सूचना वाव!
सूचना देतात. म्हणजे एक प्रकारची ऑर्डरच दिली जाते.
बरोबर. एक ऑर्डर जी आतमध्ये पक्की झाली आहे आणि आता तुम्ही फक्त तिच्या डिलिव्हरीची तयारी करत आहात.
ही ऑर्डरची कल्पना खूपच पॉवरफुल आहे.
आणि याला जोडून Nawal Shinde यांच्या ऑकल्ट सायन्समधल्या निरीक्षणाबद्दलही सांगितलंय.
हो.
त्यांचे स्वतःचे अनुभव या संकल्पनेला दुजोरा देतात का?
हो, आणि ते खूप इंटरेस्टिंग आहेत. लेखक त्यांच्या ऑरा आणि बायोफील्ड विश्लेषणाच्या अनुभवावरून सांगतात की वास्तव हे योगायोगाने घडत नाही, ते तुमच्या मनातील रेखाचित्रांना फॉलो करतं.
कसं काय?
ज्यांच्या मनात त्यांच्या ध्येयाबद्दल स्पष्ट चित्र किंवा आराखडा असतो, त्यांच्या ऊर्जेमध्ये एक प्रकारची सुसूत्रता, एक दिशा दिसते, एक चुंबकीय शक्ती दिसते. संधी त्यांच्याकडे आपोआप खेचल्या जातात असं वाटतं.
आणि ज्यांच्या मनात गोंधळ आहे त्यांचं काय?
त्यांची ऊर्जा अक्षरशः इकडे तिकडे भरकटलेली दिसते. मग आयुष्यातही तोच गोंधळ दिसतो. शिंदे एक उत्तम उदाहरण देतात. त्यांच्या एका क्लायंटला व्यवसायात मोठं यश हवं होतं, पण त्याचा आतला आराखडा मला कोणीतरी फसवेल या खोलवर रुजलेल्या भीतीचा होता.
अरे रे.
त्याच्या ऑरामध्ये यशाच्या ऊर्जेसोबतच संरक्षणाची एक जाड भिंत दिसत होती. त्यामुळे संधी त्याच्यापर्यंत पोचूच शकत नव्हत्या. आधी ती भीतीची भिंत काढावी लागली, मगच गोष्टी बदलल्या.
म्हणजे आपला बाह्य वास्तव हे आपल्या आतल्या आराखड्याचा प्रतिबिंब आहे.
अगदी.
एक मिनिट थांबा, हे खूपच आकर्षक आहे, पण माझं तर्कशुद्ध मन विचारतंय की हे खरंच शक्य आहे का? याला काही वैज्ञानिक आधार आहे?
बरोबर.
कारण योगशास्त्र, ऑकल्ट सायन्स हे शब्द ऐकून काही लोक थोडे साशंक होऊ शकतात.
निश्चितच. आणि हीच या माहितीची सुंदरता आहे. ती प्राचीन आणि आधुनिक ज्ञानाला एकत्र जोडते. या प्रक्रियेला आधुनिक विज्ञान मेंटल रिहर्सल किंवा न्यूरल ब्लूप्रिंटिंग म्हणतं.
मेंटल रिहर्सल म्हणजे जसं की एखादा ऑलिम्पिक धावपटू शर्यतीआधी डोळे मिटून संपूर्ण शर्यत मनातल्या मनात धावतो.
तसं काहीतरी.
अगदी तेच. आणि यामागे ठोस न्यूरोसायन्स आहे. विज्ञानाने हे सिद्ध केलंय की आपल्या शरीर आणि मेंदू एका खऱ्या अनुभवात आणि तीव्रतेने केलेल्या कल्पनेत फारसा फरक करू शकत नाही.
अच्छा, हो. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण भावना आणि विश्वासाने मनातल्या मनात अनुभवता, तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये तेच न्यूरल पाथवे सक्रिय होतात जे प्रत्यक्ष कृतीच्या वेळी झाले असते. याला हेब्स लॉ म्हणतात, neurons that fire together wire together. म्हणजे तुम्ही जितकी जास्त मानसिक उजळणी कराल, तितकी ती न्यूरल कनेक्शन मजबूत होतील.
अविश्वसनीय. म्हणजे ऑलिम्पिक धावपटू जे मेंटल रिहर्सल करतो आणि योगशास्त्रातला संकल्प, ह्या दोन्ही गोष्टी मेंदूच्या पातळीवर बेसिकली एकाच प्रकारे काम करतात.
अगदी, एक्झॅक्टली. दोन्ही मार्ग एकाच ठिकाणी पोचतात. तुमचं मन तुमच्या वास्तवाची पूर्वतयारी करतं.
ही तर खूप मोठी गोष्ट आहे.
आहेच. जर मानसिक आराखडा भावना आणि विश्वासाने भरलेला असेल, तर तुमचं शरीर, तुमची ऊर्जा, तुमचं अवचेतन मन त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात करतं.
ठीक आहे, मला ही थिअरी आता बऱ्यापैकी स्पष्ट झाली आहे, पण ही थोडी विखुरलेली वाटते. म्हणजे विचार, विश्वास, भावना, व्हिज्युअलायझेशन.
हो.
या स्रोतानुसार हे सर्व तुकडे एकत्र जोडून अशी कोणती प्रक्रिया किंवा सूत्र तयार होतं जे कोणीही वापरू शकेल?
हो, यासाठी एक सरळ आणि स्पष्ट क्रम दिला आहे. तो असा आहे. पहिली पायरी, स्पष्ट विचार.
म्हणजे नक्की काय हवं आहे याबाबत गोंधळ नको.
Clear thought.
बरोबर. दुसरी आणि अत्यंत महत्वाची पायरी आहे भावना आणि विश्वास, इमोशन प्लस बिलीफ. कारण भावना हे इंधन आहे. भावनांशिवाय केलेले व्हिज्युअलायझेशन कोरडं असतं, निष्प्रभ असतं.
म्हणजे फक्त चित्र बघायचं नाही.
नाही, ते घडल्यावर कसं वाटेल हे आत्ता अनुभवायचं आहे. भविष्यातली भावना वर्तमानात आणायची.
ओके, पुढे?
तिसरी पायरी आहे सतत केलेले व्हिज्युअलायझेशन, रिपीटेड व्हिज्युअलायझेशन, ज्यामुळे तो विचार आराखड्यात बदलतो. यानंतर येते अंतर्मनाची स्वीकृती, सबकॉन्शियस ॲक्सेप्टन्स. इथे तुमचं अंतर्मन त्या नवीन वास्तवाला आपलं मानतं.
आणि शेवटचा टप्पा?
शेवटचे टप्प्यात शारीरिक कृती आणि सिंक्रोनिसिटी एकत्र काम करतात. म्हणजे तुम्ही योग्य कृती करता आणि त्याचवेळी विश्वही तुम्हाला पूरक घटना, माणसं आणि संधी पुरवतं.
हा क्रम तार्किक वाटतो, पण इथे मला एक प्रश्न विचारावासा वाटतो.
विचारा ना.
हे थोडं लॉ ऑफ अट्रॅक्शन सारखं नाही वाटत का, ज्यावर खूप टीका होते?
हा खूप चांगला प्रश्न आहे आणि तो विचारणं गरजेचं आहे. या स्रोतांमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या लोकप्रिय आवृत्तीवर एक महत्वाचा आक्षेप घेतला जातो आणि तीच सगळ्यात मोठी आणि सामान्य चूक आहे जिथे 99% लोक अडकतात.
आणि ती चूक कोणती?
विसंगतता.
इनकन्सिस्टन्सी.
हो. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नावाखाली लोक काय करतात? एक दिवस पूर्ण उत्साहाने व्हिज्युअलायझेशन करतात, दुसऱ्या दिवशी मनात शंका आणतात, तिसऱ्या दिवशी स्वतःची दुसऱ्यांशी तुलना करून निराश होतात आणि चौथ्या दिवशी आपलं ध्येयच बदलून टाकतात.
हे अगदी खरं आहे. आजकाल तर लोकांना दर 6 महिन्यांनी नवीन करिअर खुणावतं.
आणि यामुळे काय होतंय, तुम्ही एक घर बांधायला घेतलंय, पण रोज त्याचा नकाशा बदलताय. एक दिवस म्हणता मला गोल खिडक्या हव्यात, दुसऱ्या दिवशी म्हणता चौकोनी.
ते घर कधीच पूर्ण होणार नाही.
कधीच नाही. तुमच्या ऊर्जेत एक प्रकारचा गोंधळ निर्माण होतो. तुमचा मानसिक आराखडा कधीच पक्का होत नाही, तो अर्धवटच राहतो. ऑकल्ट सायन्समधील शिस्त सांगते, एक डिझाईन, एक दिशा आणि शांतपणे त्याची पुनरावृत्ती. घाई नाही, गोंधळ नाही, फक्त सातत्य.
म्हणजे ही प्रक्रिया केवळ इच्छा करण्याबद्दल नाहीये, तर एक प्रकारची आंतरिक शिस्त लावण्याबद्दल आहे.
अगदी.
हे सगळे निर्माता बनण्याबद्दल आहे, केवळ वाट पाहण्याबद्दल नाही. ही एक सक्रिय भूमिका आहे.
बरोबर. हीच आहे निर्माता मानसिकता, creator mindset.
आणि निर्माता मानसिकता म्हणजे काय?
मी गोष्टी घडण्याची वाट पाहत नाही, मी आधी त्या आतमध्ये तयार करतो. हा दृष्टिकोन खूप शक्तिशाली आहे, कारण तो तुम्हाला पीडितेच्या भूमिकेतून बाहेर काढून तुमच्या जीवनाचा चालक बनवतो.
आणि नियम साधा आहे.
जे आत तयार आहे, जे तुमच्या ऊर्जेचा, तुमच्या विश्वासाचा, तुमच्या ओळखीचा भाग बनला आहे, त्याला बाहेर येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
ही मानसिकता विकसित करणं महत्वाचं वाटतंय.
या चर्चेतून काहीतरी ठोस कृती करायला मिळावी यासाठी काही सोपा सराव सांगितला आहे का?
हो, एक खूप सोपा, मूलभूत आणि प्रभावी सराव सांगितला आहे, जो या संपूर्ण प्रक्रियेचा पाया आहे.
काय आहे तो?
दररोज फक्त 5 ते 7 मिनिटं शांत बसायचं, डोळे बंद करून मनात एकच स्पष्ट दृश्य धरायचं, जे तुम्हाला प्रत्यक्षात हवं आहे. मग त्यात भावना ओतायच्या. ते ध्येय साध्य झाल्यावर जी आनंद, कृतज्ञता किंवा शांतता जाणवेल, ती भावना आत्ता या क्षणी अनुभवायची आणि ते आधीच घडत आहे किंवा घडून गेलं आहे असा अनुभव घ्यायचा.
आणि महत्वाचं म्हणजे ही केवळ कल्पना नाही.
नाही.
हा मानसिक आराखडा तयार करण्याचा सराव आहे. ही एक प्रकारची मानसिक आणि भावनिक ट्रेनिंग आहे.
परफेक्ट, तुम्ही योग्य शब्द वापरला. ही ट्रेनिंग आहे. जसं आपण व्यायाम करून शरीर तयार करतो, तसा हा सराव करून आपण आपलं आंतरिक वास्तव तयार करतो.
तर आजच्या या सखोल चर्चेचा सार हाच आहे की विचार हे केवळ एक बीज आहे. सातत्याने जोपासलेला आणि भावनांनी भरलेला विचार हा मानसिक आराखडा किंवा नकाशा बनतो आणि वास्तव हे त्या नकाशाचं अंतिम फळ आहे. हे केवळ इच्छा करण्याबद्दल नाही, तर जाणीवपूर्वक निर्मिती करण्याबद्दल आहे.
आणि जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं, तर ही प्रक्रिया आपल्याला जीवनातील केवळ एक प्रवासी नाही, तर आपल्या वास्तवाचे डिझायनर बनण्याची संधी देते. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटना पूर्णपणे योगायोगाने घडत नाहीत, तर त्या कुठेतरी आपल्या आंतरिक डिझाईनचाच परिणाम असतात, ही जाणीवच खूप मोठी आणि स्वातंत्र्य देणारी आहे.
आजची चर्चा संपवण्यापूर्वी ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या स्रोतानुसार आपलं आजचं वास्तव जर आपल्या आतल्या मानसिक आराखड्याचं प्रतिबिंब असेल, तर एक क्षण थांबून स्वतःला विचारा, माझा सध्याचा आतला आराखडा कसा आहे? तो माझ्या इच्छांचा आहे की माझ्या भीतीचा? तो स्पष्ट आहे की गोंधळलेला? आणि खरंच मला याच आराखड्यावर माझं भविष्य घडवायचं आहे का?
लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य योगायोगानं नाही चालत, ते डिझाईननं चालतं. आणि डिझाईन कुठे असतं? तुमच्या मनात. तुम्ही जे जगत आहात ते कधीतरी तुम्ही आत ॲक्सेप्ट केलं होतं. आजचा एपिसोड जर तुम्हाला थोडासा अनकम्फर्टेबल वाटला असेल, तर समजा तो बरोबर ठिकाणी लागलाय. कारण रियालिटी बदलायला शिकवणं सोपं आहे, पण ब्लूप्रिंट बदलायला धैर्य लागतं. आणि तुम्ही जर इथपर्यंत ऐकलं असेल, तर तुमच्यात ते धैर्य आहे. पुढच्या एपिसोडमध्ये, episode 30, reality creation occult science, आपण पाहणार आहोत ब्लूप्रिंट फिजिकल जगात कसं उतरतो, सिंक्रॉनिसिटी कशी ॲक्टिवेट होते आणि क्रिएशन कधी सुरू होते. जर तुम्हाला हा एपिसोड डोळे उघडणारा वाटला असेल, तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा "I am the creator" आणि Nawal Shinde, Om Shreem aura and astro Vastu हा चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे मोटिवेशन नाही, ट्रान्सफॉर्मेशन होतं. ओम श्रीम.